नमस्कार. विद्यार्थ्याला शाळा सोडल्याचा दाखला देत असताना त्यावरती विद्यार्थ्याचा Student I D टाकणे आवश्यक असते. त्याचबरोबर एखाद्या दुसऱ्या शाळेतून आलेला विद्यार्थी इम्पोर्ट करतानासुद्धा आपल्याला स्टुडंट I डीची आवश्यकता लागते. त्याचबरोबर जनरल रजिस्टरवरती सुद्धा आपण आता Student I D लिहितो. तर सदरचा Student I D online कसा काढायचा याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी आपल्या फोनमधील ब्राउझर ओपन करा. ब्राउझर ओपन केल्यानंतर सर्च बॉक्समध्ये आपल्याला टाईप करायचं आहे स्टुडंट पोर्टल आणि त्यानंतर सर्च करा. स्टुडंट पोर्टल सर्च केल्यानंतर सरळ स्टुडंट पोर्टलची जी पहिली लिंक येते त्या पहिल्या लिंकवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. ह्या पहिल्या लिंकवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर स्टुडंट पोर्टल ओपन होईल. स्टुडंट पोर्टल ओपन झाल्या झाल्या आपल्यासमोर एक फ्लॅश मॅसेज येतो आहे. हा मॅसेजमधल्या ज्या सूचना आहेत त्या दरवेळी अपडेट केल्या जातात. कोणत्या नवीन बाबी आहेत त्याविषयी माहिती असते. तो क्लोज करून घ्या आणि त्यानंतर इथं जे लॉग इनची टॅब आहे त्या लॉग इनच्या टॅबमध्ये जो पहिला बॉक्स आहे त्या पहिल्या बॉक्समध्ये आपल्याला स्टुडंट युडायस नंबर शाळेचा टाकायचा आहे आणि दुसऱ्या बॉक्समध्ये आपल्याला जो स्टुडंट पोर्टलचा पासवर्ड आहे तो स्टुडंट पोर्टलचा पासवर्ड टाकायचा आहे. हे दोन टाकून घेतल्यानंतर त्याच्या खालच्या तिसऱ्या बॉक्समध्ये खालील बॉक्समधला जो कॅपचा कोड आहे तो असा जसा आहे तर त्या प्रकारे तो टाईप करून घ्या आणि लॉग इन या टॅबवरती क्लिक करा. लॉग इन झाल्याबरोबर आपल्यासमोर असं एक पेज ओपन होईल. यामध्ये वरच्या भागामध्ये आपल्याला शाळेचा युडायस नंबर दिसेल. त्यानंतर जो शाळेचं नाव आहे अशी बेसिक माहिती दिसेल. त्यानंतर आपल्याला रिपोर्टमध्ये जायचं आहे. रिपोर्टमधून एच एम लेवलला वरती जायचं आहे आणि त्यानंतर स्टुडंट कॅटलॉग या टॅबवरती क्लिक करायचं आहे. या टॅबवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असा एक नवीन इंटरफेस येईल. या इंटरफेसमध्ये आपल्याला सर्व सुरुवातीला कोणत्या ज्या शैक्षणिक वर्षाचे आपल्याला Student I D हवेत ते वर्ष सिलेक्ट करायचं. त्यानंतर ज्या इयत्तेचे आपल्याला डाउनलोड करायचे आहेत Student I D त्या इयत्ता सिलेक्ट करा. त्यानंतर डिव्हिजन सिलेक्ट करा आणि त्यानंतर कॅटलॉग टाईप रेग्युलर सिलेक्ट करा आणि गोवर क्लिक करा. गोवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर सर्व विद्यार्थ्यांचे Student I D आणि त्यांची संपूर्ण माहिती दिसून येईल. यामध्ये पहिला बॉक्स सिरियल नंबर आहे, जनरल रजिस्टर नंबर आहे आणि या ठिकाणी आपण Student I D पाहू शकतो. हे जे Student I D आहेत त्या स्टुडंट I डीची सुरुवात ज्या वर्षामध्ये प्रवेश विद्यार्थ्याचा झाला असेल त्या वर्षानं होते. म्हणजे या वर्षीचे जे पहिलीचे Student I D आहे ते दोन हजार चोवीसने, त्यानंतर युडायस नंबर आणि पुढे झिरो झिरो एक असं माहिती असते आणि त्यानंतर विद्यार्थ्याची संपूर्ण बेसिक माहिती असते. ही संपूर्ण माहिती डाउनलोड करून घेण्यासाठी एक्सेल या टॅबवरती क्लिक करा. एक्सेलवरती क्लिक केल्यानंतर आपल्या फो फोनमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये ही एक्सेलची यादी खाली डाउनलोड झालेली दिसेल. अशा प्रकारे आपण या वर्गाची डाउ पहिलीची जी स्टुडंट लिस्ट आहे ती आपण डाउनलोड केलेली आहे. दुसऱ्या वर्गाची करण्यासाठी त्याच प्रकारे वर्ग सिलेक्ट करा आणि पुन्हा गोवर क्लिक करा. आता इथं पाचवी सिलेक्ट केल्यानंतर पाचवीच्या विद्यार्थ्यांची यादी आपल्याला या ठिकाणी दिसेल आणि ही ही डाउनलोड करण्यासाठी आपल्याला एक्सेल या टॅबवरती क्लिक करायचं आहे. एक्सेल टॅबवर क्लिक केल्यानंतर त्या वर्गाची सुद्धा जी यादी आहे ती यादी डाउनलोड होईल. त्यामध्ये आपल्याला Student I D दिसून येईल. तो Student I D आपण लिहून जनरल रजिस्टर लिहून ठेवू शकतो किंवा त्याची एखादी प्रिंट काढून आपण आपल्या शाळेमध्ये ठेवू शकतो. आणि संपूर्ण माहिती आपण अशा प्रकारे सर्व वर्गांची जी एक्सेल शीट आहे ती डाउनलोड करून घेऊ शकतो. धन्यवाद.